नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गणपतीचो पाट देवक जातोय मी. आज दिवस बरो अजून वेळ हा. आज तारीख 9 जुलै आज असा आणि आज आम्ही पाट देवक जातो. आमच्या घरापासून एक 4-5 किलोमीटर अंतरावर असा. ओसरगावाक आम्ही पाट हे गणपती सांगतो. ओसरगावात संजय परब म्हणून असतात, त्यांच्याकडे आम्ही गणपती सांगतो. बरीच वर्ष झाली मी आत्ता गणपती त्यांच्याकडेच सांगतोय. आणि पाट आमचं थोडं जड असल्यामुळे आता आम्ही पाट देवक मी आणि माझी मिसेस दोघे जण आम्ही जातो. डबल सीट मोटरसायकलवरनं जातो. आणि आता हे आम्ही इलो रुपेशकडे. रुपेश पाटावर नाव लिहिता माझा, विजय अंकुश बांदिवडेकर म्हणून. आणि हे बरेचसे गणपती त्यांना रुपेशने हे काय केले आहेत त्यांनी. ते जास्त गणपती घेतही नाही आणि ते पाळतात पण सुंदर हे पाळणूक करतात. पहिली एकादशमी वगैरे करून घेतात गणपती सुरुवात करूच्या अगोदर. हे समोर दिसतात त्याच्यातलं माझं एक गणपती असा इथे. माझे वडील वगैरे जेव्हा गणपती सांगायचे तेव्हा नागपंचमीच्या वेळी त्याच दिवशी ते लोक गणपती सांगायचे, पण आता काय असं लावलेलं नाही. हे बघा किती लहान लहान मूर्ती असतात, मस्त वाटतात ते बघू. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि आवडलो तो सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.